सोबत जाऊन आता तुम्ही ऐकली माझं काँग्रेस कधी होऊ देणार नाही मग त्याच काँग्रेसच्या सोबत जाऊन बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी कोणी केली हिंदुत्व कोणी सोडलं राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कुणी फिरवलं की बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही त्याला काय म्हणायचं आता काय शिल्लक राहिले त्याने हिंदुत्व सोडलं नाही म्हणता मी म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते आणि म्हणून मी शेवटी एवढंच जाता जाता सांगतो लाखो शिवसैनिकांचं दैवत बाळासाहेब आहेत आणि बाळासाहेबांचा नकली आवाज काढून आपल्या स्वार्थी आणि नकली टोळीला कोणी स्वीकारणार नाही आता कोणी थांबणार नाही कारण तुम्ही बाळासाहेबांचे विचारच सोडलेत बाळासाहेबांच्या विचारांची विचारा बैमानी केली आहे तुम्ही बाळासाहेबांची दगाबाजी केली आहे आणि आम्ही काय केलं तुम्ही जी घाण टाकलेली शिवसेना घाण टाकलेला धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना आम्ही दोन हजार बावीसला सोडवली आणि लोकांच्या सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आम्ही आणलं त्यामुळे फक्त ते सत्तेतून उतरले नाहीत तर लोकांच्या मनातून देखील उतरलेले आहेत फक्त एवढंच सांगतो की थोडी जरी जनाची नाही मनाची असेल तर असले पोरकट आणि थिल्लर प्रकार करून बाळासाहेबांना बाळासाहेबांचा अवमान करू नका आणि बाळासाहेबांना वेदना होतील असं काम करू साहेब पण हे सगळं होत असताना जो एआयचा आवाज बाळासाहेब ठाकरे यांचा काढण्यात आला यामध्ये असं म्हणण्यात आलं तुम्हाला उपवासात्मक बोल बोलताना त्यांनी तुमच्या दाढीचा उल्लेख केला आणि असं म्हणलंय ठाण्याची दाडी यांनी जी गद्दारी केलीये हा जो डाग आहे गद्दारीचा हा महाराष्ट्रातल्या इतिहासात कधीही पुसून न निघण्यासारखा आहे हे बाळासाहेब नाही म्हणाले बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलं ओरिजिनल एआयचा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही एकनाथ शिंदे काय आहे ते सर्वांना माहिती आहे आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे या दाडीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती तुमचा टांगा पलटी घोडे फरार झाले होते सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली सत्तेतून आम्ही पाय उतार झालो पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली मग याय बाळासाहेब अशा नेता होता असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कुणी काढू शकत नाही आणि हे जे करताय हे पाप करतायत आणि यांना वाटतय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत आमच्या विचारधारेला सोडून चाललेत ते थांबतील बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे काल याच दरम्यान संजय राऊतांनी सुद्धा भाषण केलं त्या त्यांच्याबद्दल मला काय आमचे प्रवक्ते वक्तव्य महत्व म्हणजे तुमच्यासाठी सांगायचं झालं तर ठाण्याची रिक्षा आज गावाला गेलीय का गेली आहे का पौर्णिमा हे माहीत नाही मात्र तुम्हाला माहित आहे ना काय झालंय ते इकडे तुम्ही कालपासून आहात नाही इकडे अगदी पण पन... त्यामुळे मी गावी आलो की लोकांना चिंता असते गावी का गेला मी शांत बसलो की लोकांना चिंता असते अरे गाव माझं आहे मला गावात अरे त्यांना गावं नाहीत म्हणून कुठे जात नाहीत वाटतं ते जातात कुठे लंडन बिल्डन इकडे कुठे कुठे जातात मी गावी येतो गावी आलो की मला माझी लोक भेटतात माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे आज मी या गावासाठी या संपूर्ण पंचक्रोशीतल्या भागासाठी विकासाची कामं करतोय बघताय तुम्ही सगळे विकास सुरू आहे माझी संकल्पना आहे या संपूर्ण पंचक्रोशीतला तरुण नोकरीसाठी रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून बाहेर जाता कामान एवढं आम्ही त्याला इथं तयार करून देणार म्हणून ते विकास सुरू आहे आज अनेक योजना पण करतोय आज नवीन महाबळेश्वरची संकल्पना पुढे आली आहे तीनशे ब्याण्णव गावं आणखी आली आहे हा विकास आणि मी शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतकरी आहे आणि म्हणून गावी आलो की आता मी प्रत्येक वेळा आलो की हजार शेकडो झाडे लावतो आता मी चाललो उद्याही करणार मी गंभीर झालो तर गंभीर का झालो मी हसलो तर का हसलो मी गावी आलो तर का गावी आलो एक संशोधनाचा विषय त्यांना मिळालेला आहे आणि मला वाटतं त्याच्या संशोधन करत राहावं त्यांनी मी माझं काम करत राहतोय चिंता त्यांनी त्यांना लागते पोटदुखी त्यांना आहे

परंतु जो प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते मुडभर लोकांच्या हातात ही वकफची एवढी मोठी प्रॉपर्टी होती करोडो लाखो एकर जमीन आणि कोट्यावधी रुपयांची ही जमीन चा चा ला, ही लाटण्याचं लुबाडण्याचं काम इतक्या वर्ष सुरू होतं याचा फायदा सर्वसामान्य गरीब मुसलमानाला मुलांना महिलांना झाला पाहिजे ही त्याच्यात भूमिका होती आणि या जागेवर शाळा कॉलेज हॉस्पिटल होतील आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस मुख्य प्रवाहात येईल ही भूमिका होती त्यामुळे आता ठीक आहे कोर्टाचं होईल ते साहेब बाबा आहे पण कुठेतरी प्रोसेस कामं घेतली गेली नाही बिलकुल काही कुठल्याही मुनावळ्याच्या कामाला स्थगिती मिळणार नाही काही परवानग्या राहिल्या असतील त्या परवानग्या घेतल्या जातील शेवटी सरकार पर्यटनाला चालना देणार सरकार आहे महाविकास आघाडीच्या बाजूने कायम मोदी आणि शहावर टीका केली जाते उद्धव ठाकरे याच आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं अनेक बाबती टीका करतात आपलं याबाबत मत काय कारण ही टीका सातत्यानं होत असते आणि ते तुम्हाला धरून पण बऱ्याच वेळेला टीका करतात खरं म्हणजे सूर्यावर थुक थुंकण्यासारखा प्रकार आहे आता वर थुंकल्यावर काय होतं तर खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं ते म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधेन काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवेन कुणी केलं ते अयोध्ये मध्ये राम मंदिर मंदिर वही बनायेंगे तारीख नाही बताएंगे असं मस्करी आणि टिंगल कोण करत होते हेच करत होते ते काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शहा साहेबांनी केलं उलट त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे परंतु ही जी काय पोटसु पोटदुखी आहे आणि बाळासाहेबांचे जे जे विचार जी स्वप्न पूर्ण केले त्यांना धन्यवाद ऐवजी त्यांचे आभार मानायच्या ऐवजी त्यांच्या टीका टिप्पणी शुभेच्छाप देण्याचं काम जे लोक करतायत त्यांना जनता धडा शिकवेल धडा शिकवेल साहेब आणि आम्ही केली नॅचरल अलायन्स केली आहे जी वैचारिक युती वैचारिक गठबंधन जे बाळासाहेबांनी केलं ते आम्ही केलंय आम्ही काय सांगत होतो जेव्हा आम्ही दोन हजार बावीसला निर्णय घेतला तेव्हा हेच सांगत होतो विचारधारा विचारधारेबरोबर कुठली तडजोड होता कामाने आणि बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे आपण युती केली पाहिजे दुसरं आमचं काय म्हणणं साहेब अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्याचा विचार होता मात्र ते होत नसेल तर मुंबईतली राजभवनाची जागा ही त्या स्मारकासाठी देण्यात यावी अशी उदयनराजेंची मागणी त्याला ती जोर धरताना पाहायला मिळते यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः रायगडावरच सांगितलेलं आहे की सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक केल्याशिवाय बांधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही त्यावर काम सुरू आहे आणि ते जागेच शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं स्मारक होणं महत्वाचं आहे आणि अगदी उदयनराजांनी देखील आपली भावना व्यक्त केलेली आहे प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य स्मारक जगाला हेवा वाटावा असं स्मारक झालं पाहिजे ही भूमिका भावना प्रत्येकाची आहे आधी जे काही पुतळ्याचं हे झाला इतिहास जमा झाला आता नवीन पुतळा मोठा उभा राहतोय एक दिमागदार पुतळा उभा राहतोय त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे आहेत अशी टीका संजय राऊत यांनी केली बनावट शिवसेना बनावट शिवसेना कोणाची राहिली आम्ही आईशी लढवून साठ जिंकलो सात खासदार जिंकले आज लोक थांबायला तयार नाहीत बाळासाहेबांचे विचार सोडले ते बनावट की बाळासाहेबांचे विचार पुढे नेतायत ते बनावट आता बाळासाहेब मग असे म्हटलं मी बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी आली मग बनावट कोण मग नकली कोण जर ते असली असते आस तर बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी कशाला आली असते त्यांच्यावर संजय राऊत यांनी परत तुमच्यावरती टीका करताना असं की अरे जाऊ दे ना बाबा पर... ते आमचे प्रवक्ते बोलते मोठा आपलं ते टीका करतात मोदीजींवर अमित शहावर आर एस एस वर सगळ्यांवर आर एस एस वर पण टीका आता मी सांगतो तुम्हाला आर एस एस च्या बद्दल यांची पहिल्याची भाषणा अगोदरची काढा काय म्हटलंय म्हणजे माणूस आर एस एस खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कुठलाही राजकीय पक्ष नाही आहे हे शंभर वर्ष त्याला पूर्ण होत आहे जेव्हा जिथं संकट येतं आपतही येते आपदा येते तिथंही लोक धावून जातात डेटवाड्या उचलण्याचं काम करतात लोकांचा जीव वाचवण्याचं काम करतात जिथं संकट तिथं ते धावून जातात मग अशा लोकांना लोकांच्या बद्दल जे खऱ्या अर्थाने देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे त्यांच्यावर बंदी घालणाऱ्यांच्या बाजूला बाजू मांडीला मांडी लावून बसता बंदीची मागणी करणाऱ्या लोकांच्या गळ्यात गळे घालता ही कुठली देशभक्ती आहे ही कुठली राष्ट्रभक्ती आहे हे कुठले बाळासाहेबांचे विचार आहेत संस्था काम आहे त्यामुळे हे सगळा जो काही त्यांचे सगळे विचारलेले आहेत काय धरावं काय सोडावं धरलं की चावत सोडलं की पळतय अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे काल त्यांनी तो कळस केला ए आय च्या माध्यमातून बाळासाहेबांचा आवाजामध्ये अरे बाळासाहेबांच्या आवाजात वेगवेगळ्या लोकांची नावं घ्यायला लावली तिथं एवढं तरी पाप करू नका